नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
अप्रभाग कार्यालयाच्या सुशोभीकरण कामासाठी प्रमोद पाटील यांचे एक पाऊल पुढे. केडीएमसीच्या दहा प्रभागांपैकी प्रथम असणारे अप्रभाग या प्रभागाच्या आवारात सुशोभीकरण कामासाठी सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांचे एक पाऊल पुढे. प्रभागक्षेत्र कार्यालय आवारात स्वच्छतेची वाताहत झाली होती. त्यामुळे कार्यालय परिसर हा सुंदर आणि स्वच्छ हरित ठेवण्यासाठी सुशोभीकरण व्हावे अशी संकल्पना पाटील यांच्या मनात आली. त्यानुसार मोकळ्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले, तर संरक्षण भिंतींची रंगरंगोटी करण्यात आली. त्यावर अनेक जनजागृतीची सुंदर अशी चित्रे रेखाटून संरक्षण भिंती सजविण्यात आल्या. प्रभागक्षेत्र आवारात असलेल्या मोठ्या झाडांच्या भोवताली कट्ट्यावर देखील सुरेख रंगकाम करण्यात आले आहे. या कार्यालयाच्या बाजूला असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र हे नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत आहे. अप्रभागक्षेत्र हा शहाडपासून ते टिटवाळा पर्यंत व्यापलेला असा मोठा प्रभाग असून वाढती लोकसंख्या पाहता या ठिकाणी लाखांपर्यंत लोकसंख्या असल्यामुळे नागरिकांसाठी अनेक सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी नागरी सुविधा केंद्र सुद्धा आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला येथील परिसर नैसर्गिक हरित दिसून प्रसन्नता वाटावी आणि एक दिलासा मिळावा यासाठी प्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांच्या संकल्पनेतून प्रभाग कार्यालयाचे सुशोभीकरण करण्यात आले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.